जय भीम. मी vishwanath pawar. आज पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या मुक्कामी मनुस्मृतीचं दहन केलं. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय नाकारणारी घटना जाळली आणि संपूर्ण भारतवासियांना मानवतावादी, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्यायाची भारतीय संविधान दिलं. बाबासाहेबांच्या कार्यामुळे आमचं मातीचं सोनं झालं. वामनदादा कर्डक म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांच्या जन्मामुळे ज्यांचं जो उद्धार झाला, अशापैकी आमच्या भगिनी चैतालीताई आणि चंद्रकांत कदम साहेब, जाधव साहेब हे आंबेडकरी चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अत्यंत क्रियाशील कार्यकर्ते आहेत. त्यांचे चिरंजीव आदरणीय सुमित आणि सुजल सुमित आणि सुजल यांचा या ठिकाणी या मनुस्मृतीच्या दहनाच्या दिवशीच म्हणजे पंचवीस तारखेला वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबईतून कुणाल कदम भाई आणि गंगाधर वाघमारे साहेब आणि शकील भाई,
सलीम भाई, सलीम भाई, सलीम भाई, मुंबई प्रदेश.
मुंबई प्रदेश अध्यक्ष सलीम भाई, ही सारी मंडळी शुभेच्छा देणार आहेत. आणि मी कुणा पहिल्यांदा मी कुणाल भाईंना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्यावी.
सर्वांना जय भीम. आज आमचे मित्र म्हणजे बंधू चंद्रकांत श्रीधर फोंडेकर यांना जुळी मुलं आज त्यांचा सतरावा वाढदिवस संपन्न होत असताना आज हा दिवस म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी म- मनुस्मृतीचं दहन करत असताना आम्ही गेल्या अनेक वर्षानंतर त्यांचा जो वाढदिवस सं एकत्र येतो आणि त्या वाढदिवसाचं चैतन्य साधून आमचे जे vishwanath pawar त्यांनी या ठिकाणी आपल्या मुलाखत दिलेली आहे. तर मी असे म्हणतो की माझ्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या दोघी सुमित आणि सुजलला तसेच अ, त्यांचे वडील चंद्रकांत श्रीधर फोंडेकर व त्याची पत्नी सौभाग्यवती चैताली यांना मी पूर्ण कुटुंबाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं व सु लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
भाई बोला ना, बोला तुम्ही बोला,
दोन मिनिटं.
सलीम भाई बोला.
द्या सगळे द्या, द्या, सगळे द्या,
अरे सलीम भाई, शुभेच्छा दे. सलीम भाई
बोला ताई, या तुम्ही बोला.
शुभेच्छा देऊ चंद्रकांत आपले.
जय भीम. मी अर्जुन गवळी, लोकविकास सामाजिक प्रतिष्ठान. आज खरं हा अत्यंत मंगलमय असा प्रसंग आहे. आज पंचवीस डिसेंबर नाताळचा सण देखील आहे. आमच्या रिपाई परिवारातील आमचे सर्वांचे लाडके लोकप्रिय नेते रामदासजी आठवले साहेब यांचा देखील वाढदिवस आहे. आणि अशा आजच्या महत्वाच्या दिवशी आमचा सुजित, सुमित आणि सुजल यांचा वाढदिवस आहे. खूप आनंदाचा दिवस आहे. मी आमच्या सर्व रिपाई परिवाराच्या वतीनं, आमच्या लोकविकासच्या परिवाराच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं कल्याण हो अशा मंगल कामना, मंगल भावना मी या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय भीम.
सलीम भाई.
जय भीम सर्वांना. मी प्रदीप जाधव, फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई आणि गाव शाखेचा अध्यक्ष. आमच्या माझे पुतण्या चंद्रकांत श्रीधर जाधव आणि माझी सून चैताली यांना दोन जुळी मुलं झालीत आणि त्यां सुजल आणि सुमी सुनीत ही दोन मुलं आज मला वाटतं दहावीमध्ये शिक्षण घेतात ना, दहावी दहावीमध्ये शिक्षण घेत आहेत. तर या दोन्ही मुलांना यांचं उज उज्ज्वल भविष्य हो आणि उच्च शिक्षित बनून समाजाच्या काहीतरी कामी यावेत असे शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी फोंडाघाट बौद्ध विकास मंडळ मुंबई आणि गाव शाखा, कणकवली महाल बौद्ध विकास संघ मुंबई आणि गाव शाखा, तसेच संगमनगर बौद्धजन पंचायत शाखा क्रमांक सहाशे एकोणनव्वद आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपूर्ण वडाळा विभाग या सर्वांच्या वतीनं मी या दोन्ही मुलांना मंगलमय शुभेच्छा देतो. थांब आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वांना सविनय जय भीम. मी काशीराम सखाराम जाधव, राहणार नवीन पनवेल. माझे धम्म बंधू मित्र आदरणीय चंद्रकांत जाधव सोनो फोंडेकर यांचे दोन पुत्र आयुष्यमान सुजल, आयुष्यमान सुनीत यांचा आज त्यांनी दोघांनी सतराव्या वर्षी पदार्पण करत असून त्यांचा आज ह्या मंगल दिनी त्यांच्या राहते घरी वाढदिवस साजरा होत आहे. त्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सिंधुदुर्ग मुंबई संघटक या नात्याने तसंच भारतीय बौद्ध महासभा मुंबई शाखेचे महाप्रचार व पर्यटन विभागाचे सचिव आदरणीय प्रभाकर धोंडी कांबळे यांच्याही वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने मौजे गोवेरी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आणि यांना दोघांना मंगलमय शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.
माझा कृष्णा जाधव. मी सुजल आणि सुमित या दोघांना मी हार्दिक शुभेच्छा देते. देण्याच्या अगोदर त्यांनी आपली शिक्षणाच्या बाबतीत चांगली प्रगती करावी, खरंच माझ्या शुभेच्छाच्या खरोखर ते कामी आले असे मी जाहीर करतो. मी माझ्या फोंडाघाट बौद्ध विकास मंडळाकडून तसेच बौद्ध पंचायत समिती शाखेच्या वतीने तसेच मा-, माझी पत्नी शीतल जाधव तसेच दिव्या जाधव, रोहन जाधव यांच्याकडून सुद्धा मी माझ्या सुजलला या लाडक्यांना दोघांना मी मंगलमय अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी या दोन्ही भावांचा वाढदिवस अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झालेला आहे. प्रचंड पाहुणी मंडळी आणि सगळे यांचे मित्रमंडळी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. अ, त्यांचं चांगल्या प्रकारचं रिलेशन आहे. या दोघांना माझ्याकडून अ, खूप खूप शुभेच्छा देतो. आता नंतर या सगळ्या पाहुणे मंडळींचे आभार मानतात आदरणीय आमचे चंद्रकांत क- अ, जाधव साहेब. जय भीम.
आपण आल्याबद्दल सगळ्यांना
धन्यवाद.
हा, तू बोल ना, आभार मान.
सर्वांचे आभार माना फक्त वहिनी.
सगळ्यांच्या
आमच्या कार्यक्रमात शोभा आणल्याबद्दल
आता यांचे घे.
सर्वांचे आभार.
जय भीम करा तुम्ही दोघांनी. सगळे जय भीम करा.
तुम्ही पण काहीतरी बोला.
जोरात बोल.
कॅमेरा सगळं फिरू आतून.
जोरात.
सगळ्यांना
फिरव ना तिथून आतून.
आतून कशाला सगळ्यांना जेवतात आहे, जेवतात.
आता असं खाई
नाही थोडं.